नमस्कार, मी भाग्यश्री फाटक. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. आठ आणि नऊ जूनला मी कोर्स ठेवला आहे. हा कोर्स ऑफलाईन आहे, ठाण्याला आहे, स्टेशनजवळ आहे. ज्याला कोणाला कोर्सची चौकशी करायची असेल त्यांच्यासाठी mobile number nine six nine nine six one five five zero seven, nine six nine nine six one five five zero seven. आता आपण व्हिडिओकडे वळूया. बावीस हजार पाचशे निफ्टीवरनं तेवीस हजारापर्यंत जो निफ्टी आला त्याला कारण काय घडलं, तर आर बी आयनी जो डिव्हिडंड सरकारला दिला. आता सरकारला डिव्हिडंड दिल्यामुळे काय काय होईल? बॉन्डची जी किंमत होती, बॉन्ड यील्ड होतं ते सातच्या खाली आलं आणि बँकांचे जे मार्क टू मार्केट लॉसेस होते ते कमी झाले आणि त्यामुळे काय होईल, सरकारचा तोटा कमी होईल, रेटिंग एजन्सी भारताचं रेटिंग वाढवतील, सरकारला बॉरोईंग कमी करावं लागेल आणि एकंदरीत भारताची स्थिती सुधारली आहे असं चित्र दिसेल. पण मग याच्यात एक प्रश्न तुमच्या डोक्यात आला का की हे मार्क टू मार्केट ही भानगड काय आहे? तर सोप्या शब्दात सांगायचं झालं तर तुमची एक तुमचं एक छोटं थोडंसं शेत आहे किंवा तुमचं घर आहे, तर जेव्हा तुमची इस्टेट किती किंवा काही संकट आलं तर मी विकून माल माझ्याजवळ किती पैसे होतील किंवा मला किती पैसे मिळतील असा जेव्हा तुम्ही विचार करता तेव्हा त्या घराची किंवा शेताची काही रक्कम धरता. म्हणजे समजा मी त्या घराची किंमत एक दहा लाख रुपये, दहा लाखात हल्ली काहीच येत नाही, पण आपण एक उदाहरण म्हणून धरलं, त्या घराची किंमत दहा लाख धरली. आता करोनासारखा काही संकट आलं आणि त्या घराला मागणीच येत नाही, कोणी घर घ्यायला येतच नाही आहे, त्यामुळे सगळीकडच्या रिअल इस्टेटच्या किमती पडल्या आहेत, तर त्या घराची किंमत सात लाख होईल. म्हणजे वहीतल्या वहीत, पुस्तकातल्या पुस्तकात, डोक्यातल्या डोक्यात तीन लाख रुपये गेले.
आता समजा त्या गावात काय रेल्वे आली, काय झालं आणि अचानक त्या एरियातल्या घराला मागणी वगैरे वाढली, त्याच्यासाठी तुम्ही काही करत नाही आहात, पण आसपासची परिस्थिती बदलते आहे. तर जे दहा लाखाची घराची किंमत होती ती आपोआप पंधरा लाख झाली. म्हणजे हे मार्क टू मार्केट प्रॉफिट्स झाले. आणि जेव्हा घराची किंमत कमी झाली तेव्हा ते मार्क टू मार्केट लॉसेस झाले. हे घरगुती स्वरूपामध्ये ते आपल्या डोक्यातल्या डोक्यात असतं, त्याचे कोणाला हिशोब द्यायचे नसतात. पण बँकांच्या बाबतीत तसं नसतं. तर बँकांना त्यांचा जो जमा खर्च असतो, म्हणजे जी बॅलन्स शीट असते त्या बॅलन्स शीटमध्ये मार्क टू मार्केट लॉसेस किंवा मार्क टू मार्केट प्रॉफिट्स, जर मार्क टू मार्केट लॉसेस असतील तर त्याची तरतूद म्हणजेच प्रोव्हिजन करावी लागते. आणि त्या प्रोव्हिजन करण्यासाठी त्यांना दोनशे करोड रुपये वगैरे बाजूला ठेवावे लागतात. आणि जर ते लॉसेस कमी झाले तर ते प्रोव्हिजन जी त्यांनी तरतूद केलेली असते ती करावी लागत नाही आणि ते पैसे त्यांना वापरता येतात कर्ज देण्यासाठी, कशासाठी सुद्धा ते पैसे मोकळे होतात. म्हणजेच याला मार्क टू मार्केट म्हणतात. म्हणजे जसा दर बदलेल तसे तोटा किंवा फायदा हिशोबात घ्यावा लागतो. म्हणून असं म्हणण्याची पद्धत आहे, मार मार्केटनुसार मार्क केलेला फायदा किंवा नुकसान, म्हणून याला मार्क टू मार्केट म्हणतात. आणि त्याचा सगळा परिणाम आता बँकांचे लॉसेस कमी झाल्यामुळे बँकांची बॅलन्स शीट सुधारली आणि बँकांचे शेअर वाढू लागले. म्हणून मी तुम्हाला मार्क टू मार्केट याचा उल्लेख सांगितला. आज केबल शेअरमध्ये तेजी होती, त्याच्यामध्ये Universal Cable, R R Kabel, Finolex Cable यांचा समावेश होता. गोवा कार्बननी पॅरादीप प्लांटमध्ये कामकाज सुरू केलं. सोम डिस्टिलरीला तेलंगणा सरकारकडून बियर ब्रँड सप्लाय करण्यासाठी रीतसर परवानगी मिळाली. रुचिरा पेपर, रुचिरा पेपरचा प्रॉफिट, रेव्हेन्यू, मार्जिन सगळंच कमी झालं. नाटको फार्माचा रिझल्ट चांगला आला. प्रॉफिट, रेव्हेन्यू, मार्जिन सगळ्याच गोष्टी वाढल्या. H B L power system यांचासुद्धा result चांगला आला. प्रॉफिट, रेव्हेन्यू, मार्जिन वाढलं. मला स्टोव क्राफ्टची मुलाखत ऐकायला मिळाली. स्टोव क्राफ्टचा रिझल्ट तर चांगला आलाच आहे. त्यांना सहा कोटीचा तोटा होता, तो तोटा नाहीसा होऊन तीन कोटी त्यांना फायदा झाला. त्यामुळे तोट्यातून फायद्यात आली. त्यांची व्हॉल्यूम ग्रोथ चांगली झाली, नऊ पॉईंट चार टक्के झाली. त्यांचं मार्जिन सात पॉईंट सहा टक्के झालं. रेव्हेन्यू सतरा टक्क्यांनी वाढलं आणि कंपनीने जे जे प्रॉडक्ट्स लॉन्च केले त्याला चांगला प्रतिसादही मिळाला. पदमजी पेपर यांचा प्रॉफिट, रेव्हेन्यू, मार्जिन सगळंच वाढलं. इलेक्ट्रॉनिक्स मार्ट यांचंही प्रॉफिट, रेव्हेन्यू, मार्जिन सगळं वाढलं. किर्लोस्कर इंडस्ट्रीज यांचं प्रॉफिट कमी झालं, रेव्हेन्यू वाढलं, मार्जिन कमी झालं, पण यांनी तेरा रुपये एवढा डिव्हिडंड दिला. सॅक सॉफ्ट यांचं प्रॉफिट, रेव्हेन्यू वाढलं. वेस्ट कोस्ट पेपर यांचं प्रॉफिट कमी, रेव्हेन्यू कमी, मार्जिन कमी. ज्युनिपर हॉटेल यांचा रिझल्ट चांगला आलाय, प्रॉफिट, रेव्हेन्यू, मार्जिन वाढलाय. इंडोकाउंट इंडोकाउंटचं प्रॉफिट कमी झालं, रेव्हेन्यू क वाढलं, मार्जिन कमी झालं. याचप्रमाणे आज बरेच रिझल्ट लागले, पण त्याच्यामध्ये असं काही सांगता येत नाही आहे की या सेक्टरचे रिझल्ट चांगले लागले. आणि सध्या मार्केट काय करताय, रिझल्टकडे बघण्यापेक्षा म्हणजे नेहमीच की मार्केटचं लक्ष मॅनेजमेंट काय सांगतीये याच्याकडे असतं, कारण रिझल्ट हा मागे जे घडून गेलंय त्याचा रिझल्ट असतो, पुढे काय घडणार आहे ते माहीत नसतं. पण मॅनेजमेंट सांगत असते की पुढचं क्वार्टर आम्हाला चांगलं जाईल, आम्ही अमुक सुधारणा करणार आहे, अमुक प्रॉडक्ट लॉन्च करणार आहे. तर पुढच्या क्वार्टरचा जी मॅनेजमेंट चांगला गायडन्स देईल त्याप्रमाणे शेअरला रिस्पॉन्स मिळतो. आज ग्लेनमार्क फार्माच्या बाबतीत असंच झालं. मॅनेजमेंटने चांगला गायडन्स दिला, मॅनेजमेंटने सांगितलं की आम्ही कर्ज कमी करायच्या मागे आहोत, ग्लेनमार्क लाईफमधले आम्ही स्टेक विकलाय, त्यामुळे कर्जाचं प्रमाण कमी झालं आहे. आमची कॅश एवढी आहे, आमचं कर्ज एवढं आहे. हे जे सगळं सांगितलं ते सगळ्यांना आवडल्यामुळे आज ग्लेनमार्कचा शेअर वाढला. त्यामुळे मार्केटचं लक्ष मॅनेजमेंटच्या कॉन्फरन्स कॉलकडे अधिक आहे. तर जी मॅनेजमेंट कॉन्फरन्स कॉलमध्ये काही चांगल्या गोष्टी सांगते आहे त्यानुसार शेअरला मार्केटकडून रिस्पॉन्स मिळतो आहे. आज पाचशे पॉईंट जे मार्केट तेजीत होतं ते तेवीसच्या पुढे विक्स गेला आणि मार्केट जे पडू लागलं ते शेवटी शेवटी मार्केट मंदीत आलं. अगदी छोटा छोटा जर तुम्ही स्टॉप लॉस ठेवलात तर तो स्टॉप लॉस निघून जातोय आणि पूर्णपणे आपण लॉसमध्ये जातोय. त्याच्यापेक्षा स्टॉप लॉस आता मोठा ठेवायला हवा, नाहीतर सरळ डिलिव्हरी घ्यायला हवी. अगदी छोटा एक टक्क्याचा वगैरे स्टॉप लॉस इतक्या व्होलटाईल मार्केटला चालणार नाही. एक तर नुसतं मार्केट बघा, एक तर अचानक एखादा शेअर वाढू लागला, प्रॉफिटमध्ये गेला तर भांडवल काढून घ्या, प्रॉफिट काढून घ्या आणि उरलेले शेअर तसेच राहू द्या. आणि ट्रेडिंग करत असाल किंवा इंट्राडे करत असाल तर तुम्हाला स्टॉप लॉस मोठा ठेवावा लागेल. थोडी तुमची ट्रेडिंग स्ट्रॅटेजी जी आहे ती तुम्हाला हे पाच सहा दिवस बदलावी लागेल. मार्केट व्होलटाईलच राहील. आता आपली भेट होईल उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये. नमस्ते.